आज बघा दिवसभर शूटिंग होतं आणि 8 वाजल्या तरी शूटिंग काय संपलं नाही. आणि मग परत कंटाळून कंटाळून शूटिंग बंद केलं आणि एक पान राहिलं स्क्रिप्ट लिहिलेली, मग बंद केलं. नंतर स्वयंपाकाला लागलो आम्ही, पूजा मी आणि ताई पण लसूण सोडून देत होत्या आणि बसल्यात तिकडं बघा आता. आणि इकडं पूजा घासते भांडी बघा. बराच वेळ झाला आम्ही ना स्वयंपाक करतोय, म्हणजे भाकरी करायच्या राहिल्यात अजून. तिथं बघा चिकन शिजाय टाकलं होतं मागाशी, शिजवून घेतलं आणि इथं सुक्कं मीठ टाकलंय बघा. इथं कांदा, लसूण, कोथिंबीर, अद्रक, मटन मसाला, सॉरी चिकन मसाला घरकुल तिथं टाकलंय आणि कोथिंबीर सगळं टाकलंय पेस्ट करून बघा. आणि इथं रस्सा आहे, चिकनचा रस्सा. मला पण धरता यायला काय होतंय. तर इथं असा रस्सा बघा उकळतोय, म्हणजे शिजलंय, भाजी शिजली बघा. अशी एवढी केली, अजून थोडीशी आटवायची, सगळी वाफ गेली. सुकं करून झालं चिकन आणि बारीक गॅस केला, कसं ह्याला तेल उतरलं बघा की मसाल्याचं. आणि इकडं रस्सा उकळतोय आपलं, ह्याला पण तरी उतरली, तरी पावडर टाकली त्याच्यामुळं एवढी तरी आली, नाही तर म्हणतात सगळं तेलच आहे का भाजीत. सगळं झाल्यानंतर वरनं थोडी कोथिंबीर चिरून टाकली, म्हणजे भारी वाटेल म्हणून आणि चव पण लागेल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळच्या पारी बघा आज आम्ही सगळेजण लवकर उठले. राधू पण शाळेमध्ये गेले, डबा हे तिला दिला करून. आणि आता इथं माझा स्वयंपाक पण करून झाला आहे. चपात्या झाल्या, भेंडी करून घेतली आणि वांग्याची भाजी मिठाची केली, म्हणजे खारं वांगं केलं मिठाचं मी, तुम्ही बघितलं असं. आणि भात पण केला, भाऊंना भात आवडतो. आणि इथं ओमला मी जेवाय दिलं तर हॉलमध्ये नेऊन, तर कसा बघतोय बघा, जेवण करता करता आला. किती वेळ झाला तरी जेवतच नव्हता. आणि इथं शेवटची चपाती मी कडक केली, एकदम कडक. तर आता 12 वाजून गेलात आणि आता आम्ही चाललोय वरच्या घरी बघा. शूटिंग लावायचं, ह्यांनी पुढं गेलात. आणि विषय असा झाला की आम्ही जेवण हे केले आणि एका ताईंचा का कोणाचा तरी फोन आला होता, फॅन आल्यात भेटायला. ह्यांनी पुढं गेलात, मला म्हणलं थांब, ते यायला लागलात घरी. आणि आता फोन करून सांगते तिथं आल्यात, तुमची वाट बघतोय. म्हणलं काय खरं नाही, म्हणलं तुम्हीच सांगितलं की थांब म्हणून घरी. मग आता आम्ही त्यांची वाट बघत होतो. आता चाललोय तिकडल्या घरी, येऊन थांबल्यात. तर जेवण हे झाली, भांडी पण घासली. चला की मग. परवा दिवशी आणि काल आमचं होतं शूटिंग चालू बघा. परवा दिवशी पण दिवसभर गेलं, काल पण 5 वाजता तर गेलं. आणि मग शूटिंग झालं की जयंतीच्या ताई आणि भाऊ जयंतीला गेला. तर तुम्हाला तर माहितीच आहे, ताई आणि भाऊ जाणार आहेत दिंडीत, म्हणजे वारीत बघा. कोण कोण वारीत म्हणतं, कोण कोण दिंडीत म्हणतं, म्हणजे दोन्ही पण शब्द चालतात. खेडेगावाकडं वारीत म्हणतात आणि असं शहरेगावाकडं दिंडीत, आणि दिंडीत पण म्हणतात बघा खेडेगावाकडं. तर असू द्या. तर म्हणलं आता ताईंना फोन करावा, पण सकाळपासून आवरतच होते, आता काय फोन करणं झालं नाही. आता तरी करावं म्हणलं, थोडं निवांत झालं, निम्मं अर्धं कामही झालं. तर ह्यांनी रात्री बघा एडिटिंग करत होतं, ह्यांची वाट बघून बघून मी तिथंच झोपले. आणि शूटिंग झाल्यानंतर 5 वाजता मी तिथंच होते. म्हणलं थोड्या वेळाने या, पण विषय असा झाला की दुर्गा आणि राधा झोपली होती तिथं.
आणि ह्यांनी पण देवाला गेले ते पाया पडा. म्हणलं जाऊन तरी काय करू. आणि तिथंच थांबले पूजापाशी. परत राधीने पण काही येऊन दिलं नाही. मग परत ह्यांनी एडिटिंग केलं आल्यानंतर. ह्यांची वाट बघितली मी जवळजवळ 1-1.5 वाजूस तर. मला परत काय झोपच आवराना, 2 मिनटात झोपी गेली. तरी त्यांचा काना आवाज पडत होता. व्हिडिओ घेत होता बघा. हां, 1:30 वाजले, आताचे झालं एडिटिंग हे करून.
कोणची लावायची? कोणची घ्या दोन.
लय झोप लागली होती. तिथनं पण मी उठले तेवढ्यातनं पण परत ह्यांनी उठवलं, चल म्हणून घरी जायचं. डोकं का खांजवायला लागलं काय माहिती, तेल लय लावलंय त्यांनी डोक्याला.
दीदी बने का? बघ की.
आणि मी म्हणलं अहो पोरं झोपल्यात. तर मग ह्यांनी म्हणलं दुर्गाला घे. अहो म्हणलं 2 वाजल्यात, कुठं जाता अंधार अंधाराचं लेकरांना घेऊन.
पायाला
संध्याकाळचं कसं असतं कसं नाही, नाही का. मग तर 5च मिनटाचा रस्ता आहे, 2 मिनटाचाच गाडी यायला. नको म्हणलं दुर्गाला पण राहू द्या म्हणलं, आपण जायचं आहे तर. परत म्हणलं नको. मग परत पूजाकडनं एक लेपाटं घेतलं म्हणजे गोधडी, मग हातरलं आणि तसंच झोपलं तिथंच. ह्यांनी म्हणलं झोपू इथंच, म्हणलं चालतंय. मग तिथं झोपलं. सकाळी उशिरा उठलो. आज रविवार पण आहे, सुट्टी शाळेला मुलांना, म्हणून काय उशिरा उठले मी पण.
पायाला लावतोय.
आणि आम्ही सगळेजणच उशिरा उठलो होतो. मग ह्यांना आधीच मी तरी पण 7 वाजता हा उठवत होते, चला मला घरी जायचं आहे, कारण कालचे कपडे आजचे कपडे घरातलं पारुसं दारातलं पारुसं काढायचं होतं. आणि ह्यांनी होच करायचं, थांब म्हणायचं, झोप म्हणायचं. मी उठले, पोरांना खायला प्यायला दिलं, चहा कारे हे दात हे घासलं, पिहुनी पिहुनी नाही, पिहू दुर्गा काय दात घासून देत नाही, कोलगेट खात्यात, गोळण्या करते त्यांचं, म्हणजे असं चूळ भरते हाताने. मग राधूने ह्यांनी दात घासलं, मामाने ह्यांनी परत हातपाय धुतलं, आंघोळ्या काय झाल्या नव्हत्या. रात्री पोट भरून जेवली नव्हती मुलं, मग तसंच दिलं मी त्यांना खायला. म्हणलं असू द्या, काय होतं एका दिवशी, छोटीच आहे तर.
हे बोर्ड नीट काढ.
मग चहा खारी खाल्ली. मग तिथनं आलो, ह्यांना उठवलं. मग इथं आलं, स्वयंपाक केला मी, म्हणजे आधी बाहेरचं झाडलं आणि मग पारूस हे काढलं, आंघोळ हे केली, भांडे घासली, स्वयंपाक केला. आत्ता आत्ता एवढं जेवण केलं मी, जवळजवळ 2 वाजल्यात बघा. आणि त्याच्या आधी नाश्ता केला होता, परत व्हिडिओ हे बनवले ह्यांनी, परत मुलांचं हे म्हणजे असं बघता बघता टायमिंग जातो उशिरा उठला.
ही घे दुर्गाच्या हाताला लाव.
मग ते सुट्टी दिवशी आपण म्हणतो झोपलं नाही का लवकर, म्हणजे उशिरा झोपलं म्हणजे
दुर्गा ती नाही. हा?
ते कालवा करतात. माझं सगळं लक्ष त्यांच्याकडे वेधून घेते, म्हणजे वेधून जाते, सगळं लक्ष त्यांच्याकडे जाते. मग तिथंच उशिरा उठला लवकर उठला करत बसले मी. ते गेले दोघं पण तिकडं उठून. आपण म्हणतो हाय सुट्टी, उठा उशिरा नाही का, झोपा आठवडाभर तर हायच लवकर उठायचं. मी तर 5:45लाच उठते बघा. मग राधूची शाळा असते त्याच्यामुळं, म्हणून वाटतं उशिरा उठलं तरी काहीच हे होत नाही, काय अडचण नाही. रविवार दिवशी पण उशिरा उठलं की कामाला पण उशीर होतो, एक एक बघत बघत करत करत, तर असं पण होतं विषय. आणि इकडं बघा राधा लावते ओमला नेलपेंट नकाला.
शुगली.
तर असू द्या, घ्यावा म्हणलं थोडासा व्हिडिओ. आता ताईंना फोन करते आणि आता मला फरशा पुसायच्यात बघा. आणि कपडे तर मगाशी धुतल्यात, कपडे कालचे आजचे होते, भिजवले नव्हते काल, जे ओले होते ते धुतले होते आणि 2-3 ओले होते ते पण बाथरूममध्ये तसेच होते. इकडं झालंय सगळं स्वयंपाक करून भांडे घासून, इथं भांडे पण मागाशी घासले होते, फरशा पुसायच्या आणि मला गव्हाचं दळण करायचं बघा. हॉल तर मागाशीच आवरलेला आहे, हॉलमध्ये काय राडा होत नाही. मागाशी ह्यांनी लाईट लावली होती रील्स बनवण्यासाठी, परत उजवली, परत मुलांनी आत्ता लावली. म्हणलं राहू दे व्हिडिओ घ्यायचा, राहू दे म्हणलं. तिकडं कपडे टाकलं वाळायला धुवून, तिकडं पण टाकलं. आणि तरी पण मला मागाशी ह्यांनी कपडे धुता धुताच उठवत होतं, मी बळच धुतली, म्हणजे त्याला झालं 1-2 तास धुतली पटापटा, कारण व्हिडिओ बनवायचा होता. तरी एक पाय पुसणे आणि एक पांढरा शर्ट धुवायचा राहिला, म्हणजे सगळं निम्मा अर्धच काम. इथलं तर सकाळी स्वच्छ केलं होतं. असू द्या, आता घेते आवरून दळण करून आणि फरशा पुसून घेते आणि बाथरूम घासते आता सकाळ, टॉयलेट घासते सकाळ आणि आंघोळीचं बाथरूम घासते थोड्या वेळाने, असं म्हणायचं होतं मला. शूटिंग म्हणलं की लय अपदाब होते नाही का, दिसाडच 2 दिसाड शूटिंग लावायची, मग घरातली कामं हे 10-11ला तर शूटिंग लावतात, मग मुलांची शाळा आहे आणि करायला उरकत नाही लवकर. कसलं दार लागलं, हे दार लय वैताग देतंय सारखं, वाऱ्यानेच येते पुढं पुढं. तरी इथं लबर लावली इथं अशी. तरी ह्याच्या आधी बघा एका व्हिडिओत ह्यांनी म्हणलं होतं प्रियंकाने दार उघडं ठेवलं, कारण की आम्ही ना जंतून आणतो ना, आता हे दार उघडच होतं बघा, अशी एवढी फट होती इथं एवढी, म्हणजे पार पूर्णपणे उघडलं होतं, पण वाऱ्याने थोडं पुढं झालं होतं. मग काय माहिती कसं काय उघडलं होतं. आणि ह्यांनी व्हिडिओत म्हणतात तुझ्या चुकीमुळं झालं. मी इथला घरी जायचं म्हणलं तरी 4 वेळा कड्या लावून बघते, 17 वेळा उघडून बघते नीट लागली का नाही, दोनदा तीनदा बघते इकडलं घर तिकडलं घर. आणि हे म्हणतात तुझ्या चुकीमुळं राहिलं, कारण की हे दारच झालं या असं, हे फटी ढिल्ली झाली इथनं, हा काही लब्बर लावली. मनानेच असं जास्त वारं आलं ना कडी पण निघते आणि मनानेच बसते. ह्यांनी एकदा दोनदा ट्राय करून बघितलं, मग म्हणतात होय अगं मनानेच होतं. मग ह्यांनी लब्बर लावली. आता पण दार लावायचं म्हणा इथपर्यंत थोडं ओढलं ते मनानेच लागतं, असं जोरात दण दिसणं आदळतं ना, लय लय आदळतं बघा ते दार. मी जीव तोडून सांगत होते, अहो मी नाही दार उघडं ठेवलं तर मलाच खवळतात सगळे, का तर तुझ्या ध्यानात राहत नाही. मी काय एवढी इडी बिडी आहे तर ध्यानातच राहत नाही म्हणतात. एका टायमाला नाही का आपण म्हणणार ना होय अहो ध्यानात नाही, चुकून राहिलं, मग ते एक शब्द गिरवाय सगळीकडं त्यांना भेटतं बघा, मोका भेटतो, असं होतं. आणि कधी कधी बघा मी तिकडलं दार लावलं ना तरी मी इकडे येऊन परत अजून बघते तिकडं जाऊन दार लावलंय का नाही. माझे मला माहीत असतं लावलंय, पण तरी पण आपलं एकदा बघायला सवय झालेली असते बघा बघायसाठी. काय करते आले तर बरं इकडं. मला इथं मलम लावायची. सकाळपासून मलम नाही लावली आणि परवा दिवशी तर लावलंच नव्हते, सकाळच्या पारी शूटिंग होतं म्हणून. हे पुसायचं आणि मलम लावायचे तर थोडा डाग थोडा थोडा गेला, जरा फिकट फिकट राहिला. मग काय माहीत कसं झालं, फोड्या पण कमी आल्या. काय झालं तर काय माहिती, कमी आल्या फोड्या पण. परवा दिवशी लय दिसत होतं. काय झालं? पोरं तर काय करतात. राधो चला अभ्यास करा. मला गव्हाचं दळण कोण करू लागतंय? तू. तेल संपलं, खोबरं तेल, किराणा पण संपलाय, 2-4 दिवस झालं, पण काही गडबडीने भरायलाच भेटाना. म्हणून आता दुपारनंतर संध्याकाळी आणा म्हणलं किराणा. आणि पोरांच्या डोक्याला काय तेल नाही लावलं म्हणून दुर्गाला तर दाखवणाच मी हो का. आणि दुर्गा तर लय मला वैताग देते, मग व्हिडिओ दाखवायच नको म्हणलं. असं पण तसे पण वैतागच. काय झालं?